मस्त आपली खमंग भाजणी तयार हा. काही मिनिटातच फक्त तयारी ही केलेली आहे. याचो पुढचो व्हिडिओ आता तुमका हवं असत तर Parab Kitchen काय करूचा लागतला, सबस्क्राईब आणि जोडून राहूचा लागतला. चणा डाळ, मूग डाळ, साबुदाणे, पोहे आणि हा बडीशेप आणि जिरा. काय बरा बनता आज Parab Kitchen मध्ये नाही माहिती. अहो रवले आपले तांदूळ. येवा येवा येवा, आज बनता पारंपरिक खमंग चकलीची भाजणी. घरातली एक वाटी सेट करा आणि या वाटीच्या प्रमाणे तुम्ही भाजणीचं प्रमाण व्यवस्थित करा. ह्यो मी रोजच्या वापरातलो तांदूळ घेतलाय. ह्याच वाटीच्या मोजमापाने मी वाटीचं प्रमाण आधी सांगते. ह्या वाटीच्या प्रमाणे मी 4 वाटी तांदूळ घेतले, म्हणजे वजनी प्रमाण अर्धा किलो हा, आणि त्याकाच अर्धी म्हणजे हे फुल 2 वाटी भरून चण्याची डाळ, त्याच्यानंतर 1 वाटी उडदाची डाळ, त्याच्यानंतर ही जरा अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी धने, अर्धा वाटी साबुदाणा आणि 1 वाटी पोहे. आता हे मसाले, अर्धा वाटी धने मगाशीच सांगितलंय, नंतर हे 4 चमचे म्हणजे एकदम पाऊण वाटी बडीशेप, पाऊण वाटी आपला जिरा आणि 5-6 लवंग. चला आता आपली कढई तापली आहे, म्हणजे वाफ येत हाती. आता हे तांदूळ ते मी आता हे घालून घेते. हे रात्री धुवायचे आणि सुती कपड्यावर पंख्यावरच वाळून घ्यायचे. आता हे आपण ढवळायचे. कितपत गरम करायचे, लाल करायचे नाही, जितका आपल्या हातात सोसात तितक्या, एकदम कडकडीत पण नाही. तांदूळ एक भाजत इलो ना की एक वेगळोच खमंग सुगंध सुटता. तशी भाजणी सगळ्याच असो खमंग सुगंध सुटता, तुमका माहितीच असात. आता तांदूळ खायचो घ्यायचो चकलीच्या भाजणीक, खयचो घेवा, राशनचो घेवा, गावचो असा तो घेवा, अहो रोजच्या खाण्यातलो घेतलास तरी चालात. रात्री काय करायचा, तुमचं मोजमाप घ्यायचा आणि ते तांदूळ घ्यायचे, धुवायचे, कपड्यावर पंख्यावरच सुकवायचे आणि सकाळी असे हे भाजून घ्यायचे. आता तो मी व्हिडिओ तुमका दाखवले नाही, पण मी ह्या तसा करून घेतलेला आहे. आणि आपले जे डाळी आहेत ते काय मी धुत नाही, ते कपड्याने सुती ओल्या पिळून घट्ट घ्यायचं आणि कपड्याने पुसून घ्यायचं. असं व्हिडिओ असा आमची पहिली Parab Kitchenवर जी चकली असा त्याच्यात असा, पाहिजे तर मी त्याची लिंक खाली देते. पण तांदूळ धुवून घ्यावा. आता आपले तांदूळ भाजून झाले आहेत. एक जो खमंग सुगंध सुटता तो सुटला. आता हे तांदूळ घेतले काढून. आता ही डाळ सुद्धा आपल्याक ना भाजून घ्यायची. मी ही डाळ सुद्धा धुवून नाही घेतलंय, फक्त ओल्या कपड्यान पुसून घेतलंय, फक्त तांदूळच धुवून घेतलेले आहेत. आणि ही डाळ आता ही डाग येसर नाही भाजायची, एक डाळीचो पण एक सुगंध सुटता तितपत भाजायची, कडकडीत भाजायची पण. आता ही डाळ पण बघा एक सुगंध सुटाक लागलो आणि मस्त कडकडीत तापली. हात लावून बघितलास तर डाळ आपली चांगली तापता.
आता उडदाची डाळ, आता त्याच्यात 2-3 दाणे ह्याचे पडलेले आहेत लाल मसूरच्या डाळीचे, पुसते वेळी तरी मी काढलंय. ही पण डाळ आपल्या चांगली सुगंध सुटासरच भाजूक होई. खमंग भाजणी म्हटली तर खमंग सगळे डाळी आणि तांदूळ खमंगच भाजूक होय, तरच ती खमंग भाजणीची चकली होता. खमंग भाजून झालेली, आता ती सुद्धा मी हे घालून घेते. आता ही मुगाची डाळ अर्धा वाटीच घेतलेली आहे. प्रमाण मी 2-3 वेळा सांगितलंय. अर्धा किलो तांदळाला पाव किलो चण्याची डाळ आणि त्याच वाटीने म्हणजे अर्धा किलो 4 वाटी म्हणजे तांदूळ भरले आणि 2 वाटी चण्याची डाळ पाव किलोच्या मानाने. ही बघा, ही मुगाची डाळ पण आपली खमंग भाजून झालेली आहे. थोडीशी डाळ गेली आहे पण ही अशीच वही खाल्यावर कडकडीत लागाक वही आहे ती दाताक. आता आपले इले साबुदाणे, साबू तांदूळ, साबुदाणे तुमच्याकडे काय म्हणतात ता सांगा. तर साबुदाणो पण एवढं भाजायचो नाही, नाहीतर तो फुलतलो. आता साबुदाणे जास्त लाल होऊ द्यायचे नाही, सतत ढवळायचे, फुलून भाजूक होय, कारण त्याची साईज जर अशी फुगता, जशी आपण पाण्यात टाकल्यावर फुगता तशीच. आता आपली साबुदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत, मस्त फुलान फुलान भाजले बघा, एक एक टपोरो दाणो झालो हा. आता इले आपले पोहे. पोहे काय मी पुसले बिसले नाही, फक्त काय केलंय हासडून घेतलंय आणि चाळून घेतलंय, कारण बारीक जे पोहे असतात, कारण पोहे बारीक असतात त्यामुळे चाळणीतून पडतात, पोहे पुसायची गोष्ट नाही, तुटतले ते. आणि पोहे आपल्या हातात चुरूक होय इतपतच भाजूचे, हातात चुरल्यावर कळतला पोहे कशी भाजले ते. चुरचुरीत पोहे भाजायचे, चुरचुरीत. आता बघूया आपले पोहे चुरचुरीत झाले काय. होय होय. आता पोह्यांचा कसा ते फुलत नाही, ते आकासतात, आळतात, आपल्या मालवणी भाषेत आळतात. मस्त आपली भाजणी झालेली आहे. आता इली मसाल्यांची बारी. धने, धने हे मी तिन्ही जिन्नस अर्ध्या वाटी घेतलेलं आहे. धनो बघा टाकल्या टाकल्याच एक सुगंध येऊक लागलो, हिरवगार असताना तसो धनो आयो. हे बघा आता धने सुद्धा घालून घेते, मस्त भाजून झाले ते सुद्धा. धन्याचा एक खमंग सुगंध सुटलो. आता आपला जिरा, जिरा मी घरी आणलाय ना, आणि आपल्या रोजच्या वापरात तर जिरा असताच, फोडणेक वगैरे लागतात डाळीच्या वगैरे, तर मी आणतोय आणि अख्ख्या असा घालत नाही, भाजतोय आणि 1-2 पल्स मोडवर फिरवतोय मिक्सर आणि असा मी करतोय. त्यामुळे मी आता ह्या जास्त नाही भाजत आहे, कढईत गरम गोल फिरवून घेतोय काही सेकंदापुरता. ह्या बघा वाटलेला हा जिरा, त्यामुळे त्या खाली धुमतला म्हणून मी जास्त नाही भाजत आहे. ह्या झाला आपला जिरा भाजून. ही बघा पावडर राहिली ना.
आता इली बडीशेप आणि ह्याच बडीशेपमध्ये हे 2 लवंग पण मी टाकून घेतले, 5 लवंग आहेत ते. तुमका आणखीन काळा मिरी वगैरे घालूची असत तर घाला, मी नाही घालत आहे काळा मिरी, फक्त लवंगच घातलंय मी. आता ह्या शेवटचा भाजला ना तर गॅस बंद केलाय, काही सेकंदच चालू ठेवलेलं आहे आणि ही बडीशेप आणि लवंग असा ढवळून घेते, म्हणजे काय आपल्या तापलेल्या कढईत ह्या भाजून येत. आणि इलाचा भाजून बघा बडीशेपचा हिरवा रंग होतो तो थोडंसं हलकसं ब्राऊन झालो. मस्त शेकता माझो खांदो कशान तर खमंग भाजणीने. हा गरम अजून मी मिक्स केलंय नाही. आता ही पूर्ण थंड करून घ्यायची आणि जायचा आपण खय गिरणीवर. घरघंटी असतात तर चकलीचाच पीठ दळायचा, नाही तर आपल्या घरघंटीवर किंवा चक्कीवर सांगायचा चकलीची भाजणी आहे त्याच्यावरच टाक किंवा गव्हाच्या पिठावर टाकू नको, नाही तर काय होतली बरोबर चकलीची भाजणी आपली चकली काय होतली मऊ पडतली. गव्हावर टाकल्यानंतर तांदळावर टाकून दे, चणीच्या डाळ्यावर टाकू दे किंवा ज्वारीवर टाकू दे चालात, पण गव्हाच्या पिठावर टाकू नको, ही दक्षता मात्र घ्यावा. कशी वाटली आपली Parab Kitchenवर चकलीची भाजणी ती तुमका लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्की सांगा. आवडली तर एक थंब नक्की द्यावा. धन्यवाद.